मालिक नहीं, मारो मत।
चल फिर से अठे दिखा ना तो टांगे तोड़ दूंगा थारी बीस।
नहीं नहीं
काम तो चोखो ना करी, ऊपर से चोरी करता है।
नहीं नहीं मालिक, नहीं, मैंने कुछ नहीं किया।
पच्चीस तीस चालीस
नहीं नहीं।
साठ। के भाई साहब तमाशो है, हाँ? आए मुंह उठा के देखने को बत्तीस। चलो लग जाओ काम पे। साठ सत्तर पचहत्तर।
राम राम सा. काम मिलेगो?
कठा सौ है होते बीस।
मारवाड़ जी.
हाँ मारवाड़, पर थारो कपड़ो तो वैसे ना लागे पैंतीस।
हाँ, अब मराठा मुल्क में रहे तो मालिक जो कपड़ा दिए सो पहने हूँ.
हाँ ठीक है, ये कौन है चालीस?
हमारा बेटा है जी.
हाँ
हाँ, दोनों मिलके इकट्ठे काम करेंगे. पैसा नहीं चाहिए.
हाँ
हाँ, बस खाना दे दो.
जी.
घर पर तो है नहीं.
पैसों नहीं चाहिए पैंतीस।
नहीं, बिल्कुल नहीं.
ठीक है तो अब सु लग जाओ काम में।
हम्म, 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 हाँ हाँ
पीछे कोटी है, पूरा निचला कमरा में रहनो पड़ी।
हाँ हाँ हाँ, चलो चल, बहुत बहुत धन्यवाद.
हाँ
हाँ अच्छा,
बेटा ये बोरी ने नवापुर्रा बाबा ने देने आओ।
हाँ,
ये वाला.
ये वाला.
हाँ नवाब।
हाँ, संभल के.
हम्म बिना पैसा रा हट्टा कट्टा नौकर मिलिया। अटने आओ। थारो बाप हर रोज इस वक्त कटे जावे?
वो वो मंदिर जाते हैं.
मंदिर।
मंदिर.
हम्म मंदिर।
चौतालीस
हाँ
चौतालीस.
हाँ
I I I I
हाँ चालीस पचास साठ।
मरतय.
हाँ
अरे पर जोत्याची कुठे आहे?
दर खेपेला समद्यांच्या आधी येतो. आज कुठं घोडं अडलं देवजण.
आता जोत्याची नाही म्हणल्यावर सुरू कसं करायचं?
आलो आलो, आडलेलं घोडं आणतोया. हे घ्या घोड.
या बाय.
तुम्ही समजे मराठी आहे का? पचास हा
वय.
मारून टाका याला.
आ? नाही नाही नाही, म- मने मारू नको, मने मारू नको. मी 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 कोणाला काय नाही सांगेल, धनलक्ष्मीची शपथ.
ओ नाही, तो कोणाला काय बी नाही सांगेल.
हा
धनलक्ष्मीची शपथ घेतो.
नाही नाही, आपण ह्याला माराय नको.
हा हा
आपण ह्याची जीभ छाटू, म्हणजे कोणाला काय बी सांगणार नाही.
आ? मने मा- मने मारू नको, मी खरेच कोणाला काय नाही सांगेल.
मी काय म्हणते नाही, याच्या जिभेला चटका देऊ का एक बिब्याचा?
हा, नको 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 नको, खरंच मला मारू नको, मी कोणाला काय नाही सांगेल.
बहिर्जी काका, आता तुम्हीच सांगा काय करायचं याच?
पच्चीस पचास सौ. मी मी मी- मी खरं सांगते, मी मी तुम्हाला मदत करते. तुम्हाला काय पाहिजे ना ते समज सांगते. मारा कनलो पैसो देते, मारा कनलो संप्यो तर मैं मी मारो शेजार रो मारो दुश्मन रो पैसो सांगते. मने सगळं मालूम आहे, कठे रखे काय, तलघरात किती आहे, तिजोरीत किती आहे, मी समजा सांगते. पण मने मारा मारा माणसाले मारू नको. मी खरंच सांगते, मी कोणाला काय नाही सांगत, धनलक्ष्मीची शपथ.
बोट छाटू का ह्याची?
आ!
महाराज महाराज, नगर सकट समध्या ठिकाणाहून सुरतला मुघली फौजा गोळा झाल्या ती.
चला, आता हल्ला करायची वेळ झाली.
माफी करा राजा, पण मला कळतच नाही का गनिमाला जागा करून त्याची समधी ताकद एका जागी एकवटून यो कंचा गनिमी कावा साधताय तुम्ही?
औरंग्याच्या फौजा सुरतेला एकवटल्यात ना, मग आपल्याला कुठे सुरतवर हल्ला करायचा आहे?
फिर आपण जाणार कुठे?
अरे थांबा पोरो थांबा. गनिमी कावा हा फकस्त रानातच साधायचा नसतो, तर गनिमाच्या डोसक्याशी बी खेळावं लागतं या.
बहिर्जी काका, नकाशा उलगडा.
काका, सगळ्यांना आपली योजना सांगा.
आग्रा आणि दिल्लीनंतर बुरहानपूर हे मुघलांच्या दौलतीतलं तिसरं महत्वाचं ठाणं आहे. दख्खनचा दरवाजा म्हणतात त्याला. म्हणायला गेलं तर आजच्या हिंदुस्थानातली समद्यात मोठी व्यापारी पेठ आहे. म्हणून बुरहानपूरचा सुभेदार जास्ती करून बादशहाचा नातलगच असतोय बघा. आत्ताचा सुभेदार आहे बहादूर खान कोकलताश.
त्यो पेटगावचा शाना?
हो, त्योच बहादूरगडावरचा. <laughs> तर ह्यो कोकलताश औरंग्याचा दूधभाऊ आहे, म्हणून त्यो इथला सुभेदार. त्यो गेलाय हैदराबादेला, म्हणून नायब सुभेदार म्हणून काकर खान काम बघतोय. पर ह्यो काकर खान लय उलट्या काळजाचा बघा. खास हिंदूंकडून जिजिया कर वसूल करण्यासाठी औरंग्यानं त्याला इथं ठेवलाय. आता बुरहानपुराविषयी मी सांगतो. बुरहानपूर वसलंय या तापी नदीच्या काठावर. समद मोठं मोठं रईसांचं वाडं या नदीच्या बाजूलाच आहे आणि या वाड्याला लागून शान व्यापाऱ्यांच्या लय मोठ्या मोठ्या पेढ्या आहेत आणि समद पैका या पेठ्यांमधूनच वाहतो. लांबून वळखायचं म्हणलं तर मधोमध उभी असलेली ही जामा मस्जिद ही खून धरायची.
हम्म.
आता लष्करी दृष्टीनं शहराभोवती प्रचंड मोठी कुसाची भिंत उभी केली आहे.
असद खान, जब ये लकड़ी की दीवार तैयार हो जाएगी तब इसमें तेल डाल देना. मराठे आएंगे तो भुनकर खाक हो जाएंगे.
मराठ्यासनी दगडी तटबंदी ना अडू शकत आणि हे कुसाची भिंत बांधतात.
और उन्होंने ये दीवार पार कर दी तो?
तो हमारे खूंखार दरिंदे उनसे निपट लेंगे. असद खान, हमारे तजुर्बे में लोहे को लोहा जरूर काटता है. आइए.